Hello friends, कशा आहे सगळे? स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, सगळं कामं वगैरे झालेले आहेत, स्वयंपाक झालेला आहे, फक्त आता राहिलेत कपडे धुवायचे. तर आता मला कपडे धुवून घ्यायचेत आणि नंतर आज काहीतरी खायला करायचे. खायला म्हणजे असंच काहीतरी चिवडा करण्याचा माझा प्लॅन चालला आहे. ह्याचा कशाचा पोह्याचा चिवडा. तर बघू आता त्याचं काय होतं, कारण मी काल फक्त अर्धा किलोच पोहे आणलेत, तेवढ्याच करणार आहे. पहिल्यांदा पहिल्यांदा कपडे धुवून घेते आणि मग करते. जेवण पण करायचं राहिले आणखीन. सगळ्याच्या आंघोळ झाल्यात, आईची फक्त आंघोळ नाही झालेली, आईनं आज आंघोळच नाही केलेली. तर कपडे आता धुवून झालेत, वाळायला टाकलेत सगळे. आणि इकडं छोटंसं गुलाबाचं फूल आलेलं आहे, कसलं भारी दिसायलंय. तर आता वाजलेत दुपारचे साडेबारा आणि आमच्या घरात काय चाललंय ते तुम्हाला दाखवते. सगळ्यांच्या झोपी चालल्या आता, सगळ्यांच्या, आईची, आबाची आणि इथं ह्या आमच्या पिल्लूची. उठली ती आता. पिल्लू काय झालंय? उठला तुम्ही? ये उठलं पिल्लू. वंचर कसा आवाज येते ग? अ अ उठले मी, उठले, बाहेर काढा मला. ए ए मोठमोठे आवाज काढायला होतं की गोबडी ही शुमडू लोक. यायचं बाहेर, बाहेर यायचं का तुम्हाला? हा बाहेर यायचं का तुम्हाला? हा बाहेर यायचं का वंचराला? या कसं कशी दाखवते जीप तू? बघू, दाखव बरं मला. नुकतू नोक. काय केलं आबाने तुला? आ आबाने काय केलं? काय सांगायली मला तू? तर मी आज करणार आहे पोह्यांचा चिवडा. तर इथं मी हे अर्धा किलो पोहे घेतलेले आहेत, ह्याला पहिलं चाळून घेणार आहे. आता टाकलं इकडे तेल, घेतलेले आहेत मक्का पोहे आणि हे पोहे दोन्ही पण आपल्याला तळून घ्यायचेत. आता हे मक्का पोहे थोडी भाजून घेऊयात.
तर आता पोहे आणि मक्का पोहे दोन्ही पण भाजून झालेले आहेत आणि इकडे मी आता सगळं सामान तयार केलेलं आहे. शेंगदाणे घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, चिवडा मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेली, हळद थोडीच आहे कारण मला लक्षातच नव्हतं की हळद संपलेली आहे घरातली म्हणून. हे घेतलेले आहे जिरे, हा कढीपत्ता आहे आणि हे आहे लाल तिखट. घरात जेवढंही मी तेवढंच टाकणार आहे बस, बाकी दुसरं काही टाकणार नाही. आणि लसूण राहिला ना, आणि लसूण एक टाकणार आहे. तर हे आता पोहे तळलेलंच तेल आहे, आपण आता ह्याच्यातच टाकणार आहोत जिरे, काथी, कोथिंबीर नाही, लसूण. आणि तर सगळ्यात पहिला आपण शेंगदाणे भाजणार आहोत ह्याच्यातच. लसूण, एवढ्या लावून हलवायचं चालू आहे. पहिलं टाकूत चिवडा मसाला. हळद माझ्याकडे थोडीच आहे त्याच्यामुळे एवढीच. लाल तिखट आणि मीठ. याला आता हलवून घेऊ. तर हे मी आता उतरवून घेतलंय, गॅस पण बंद केलाय. हे सगळं मिश्रण आता आपण ह्याच्यात टाकणार आहोत चिवड्यात. आता ह्याला सगळ्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचंय.
आ,
तुला बी मिक्स करायचंय? तू बी मिक्स करू लागणार आहेस मला? सांग. पोगडे ए पोगडे, पेपरवर टाकायला पाहिजे होता, पेपरवर आला असता मिक्स करायला.
झाऱ्यानं त्या बारक्या झाऱ्यानं म्हणजे असं करून काय खाता.
नका वाजवा आता, झालं.
अर्धा किलो ब्याला काय
पोहे आहेत पोहे, हा
होय आहेत का? मी म्हणलं मग ते हे काय की मुरमुरे
अर्धा पोहे, अर्धा किलो.
त्याचा चिवडा केलाय तळून.
हा
ए ए इकडे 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 हे बघ, हे बघ, हे बघ.
पाव किलोला किती? पाव किलोला दोन छटाक तरी असेल की मका पोहे.
दोन छटाक नाही, जास्त टाकले.
हम्म.
आ, तिथे कवा धन्यवाद नाही त्याला ती. हा आणि तोंडात आली तिची बा जसं रडत तिखटाचं.
इकडे टाकायचं इकडं.
बाबा तिखट लागलंय त्याला, नका देऊ.
आणि मग तो पाण्यातच दादा सगळं तिकडं इकडं टाक इकडं.
नाही काय करत काय
काय गं
ए कोकडे बाहेर काढ बोट.
कसलंच मध्ये नाही.
पडल पुढं पुढे पडल
हं. नाही चांगल्या टिपऱ्या निघत्या. हं, कसं बाबा
पिल्लू काय
पिल्लू ग बस, टिपऱ्या वाजवू नको. तुला कसं कळत नाही? माही नाही घरी ही गमग्यानं तोंड पुस.
बरं ही तरी थोडं थोडं खाऊन पाणी पिऊन जाईल सकाळच्याला. हे असं करून ठेवलं काय
चार पाच दिवसात संपत येईल.
मी काय
त्यांना सोबत लागत आहे.
सोबत नाही होत ना, सोबत द्यायचा असलं करून तुझ्या सोबत द्यायचं असं. तिथं नाश्ता करत तर ही बी नाश्ताच आहे की.
बाबा बा तसं असतंय का ग माही? हं? तोंडात बोट
जरा आबा टेस्ट करून सांगा कसला झालाय.
ते बघा आता
आ
का हात कशात वाटत तिथे.
हे काय कडे द्यायला
नाही कढाईत का?
आ सगळीकडे दिसायला नाही.
बरं.
मग थोडासा देईल बस, नंतर नाही ते प्लेटात. धरा
बाबा त्याला काय बघायचं काम आहे, मसाला हे सगळं आहे.
मीठ बीठ काही.
माही पुढे द्या, माही पुढे द्या ती टोपलं.
तर चिवडा झालाय आता करून आणि आता वाजले पावणे चार आणि आता करायचं आता आम्हाला जेवण दुपारची. चला आबाचं जेवण झालं इकडं. जेवायला आहे गवारीची शेंग, भाकर, चपाती आणि हा चिवडा. तर आता चालू आहे संध्याकाळचा स्वयंपाक. तर इथं मळलेलं आहे पीठ आणि कुकरमध्ये लावलेलं आहे डाळ. झालेले आहेत चपात्या, कुकरमध्ये झालेला आहे भात आणि इकडे झालेला आहे डाळ. डाळ म्हणजे वरण. आता ह्या दोघांना जेवायला वाढले डाळ, चपाती, चिवडा. तुम्ही चिवडा खाऊन सांगा कसा झालाय. ओय चिवडा खाऊन सांगा कसा झालाय. पोह्याचा केलाय.
कसला झालाय?
चांगला झाला.
खरट लागा ना का? ओके, एवढा नाही, म्हणजे थोडासा जरा खरट झालाय. तर आता वाजलाय रात्रीचा किती, रात्रीचे साडेबारा वाजलेत आणि आता आमचं जेवण वगैरे झालेले आणि आता आम्ही झोपायला. एवढी झोप येली ना की बस, काय विचारायचं कामच नाही. तर चला मग भेटूत आपण उद्या, तोपर्यंत.